मित्रांनो, आपले little champ number one Rajvardhan झोपला आहे. लिटिल चॅम्प नंबर दोन नील सुद्धा झोपला आहे. तर आपले दोन्ही लिटिल चॅम्प्स झोपलेले आहेत आणि आता त्यामुळे ईशानीला थोडासा वेळ मिळाला आहे. आज आपल्याला ती दाखवणार आहे रेसिपी. कसली रेसिपी आहे?
सुक्या बांगड्याचं कालवण आणि नाचणीची भाकरी.
आणि नमस्कार मित्रांनो, तर मुलं झाल्यानंतर ईशानीला बऱ्याचशा गोष्टींसाठी वेळ मिळत नाही आणि तिची कधीपासूनची इच्छा होती की या चॅनलवर एखादा रेसिपीचा व्हिडिओ टाकावा. आज दोन्ही मुलं झोपलेली आहेत, त्यामुळे तिला वेळ मिळाला आहे थोडा. त्यामुळे मीच तिला आग्रह केला की तू एक आपल्या कोकणातली स्पेशल रेसिपी जी आहे नाचणीची भाकरी आणि बांगड्याचं सुक्या बांगड्याचं कालवण ही तू कर. ती फार चांगली बनवते, तिला छान स्वयंपाक येतो. तर आपल्याला ती आज रेसिपी दाखवते. आता सुप्रिया दाखवते बांगड्याचा सांबार कसा करायचा. मदतीला गावडे काकी पण आहेत आणि मम्मा पण आहे. हां सुप्रिया, आता काय काय करणार आहेस?
हे आहेत सुके बांगडे.
हां
आम्ही रत्नागिरीच्या आठवडा बाजारात खरेदी केले होते.
बरं.
तर बांगडा खरेदी करताना कायम तो जेवढा ताट असेल तेवढी त्याची क्वालिटी चांगल्या प्रकारची असते.
अच्छा.
आणि ह्याला खारवलेले असतात, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मिठाचं मीठ टाकायचंच नसतं.
कांदा आणि बांगड्याच्या सांबारामध्ये काय काय करायचं आहे?
नाही काय, हे आपण घालतोच करायचं आणि काय सांबारामध्ये पातळ जरा आणि बाकी सगळं हे काय.
म्हणजे कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण, गरम मसाला.
हा, आणि गरम मसाला जरासा, तिखट तिखट आपल्याला किती हवं तेवढं. लई ग- जाळचणी नाही, जाळचणी घातलं की खायला होत नाही. गरम मसाला तर पस्तीप्रमाणेच घालायचा म्हणजे.
हां, बांगडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. साहित्य आणि कृती सांगते.
हे बांगडे स्वच्छ धुवून घेतले, साफ करून.
बरं, हां.
त्याच्यानंतर फोडणीसाठी लसूण, हळद, कांदा, टोमॅटो उभा चिरलेला आहे, हळद, गरम मसाला, कोथिंबीर, हिरवी मिरची उभी चिरले,
हे काय कोकम आगळ आहे काय?
तेल आणि हे कोकम आगळ घेतलंय. आमच्या घरी कोकम आहे, त्याला जरा आंबटपणा कमी आहे, त्यामुळे त्याच्याऐवजी आम्ही हे कोकम आगळ टाकून बघणार आहोत कसं लागतंय ते.
म्हणजे कोक ओके.
आणि तिखट. ह्या घरगुती मसाला आहे घरी तयार केलेला. मिरच्या आणून भाजून त्यानंतर त्याच्यामध्ये धणे टाकून.
तर मित्रांनो, आमच्या घराच्या पाठीमागे छोटीशी चूल आहे. आधी मी आम्ही गॅसवर करायचा प्लॅन होता, पण ईशा नंतर म्हणाले की चुलीवर करूया. कसं चुलीवरती काय स्पेशल आहे की का करायचं चुलीवर?
आज वीकेंड आहे, त्यामुळे आम्ही ठरवलं की आज जरा वेगळं काहीतरी करून बघूया. नेहमीच जे आज गॅसवरचं जेवण आपण जेवतोच, आज जरा चुलीवरचं करून बघूया. सगळीजण म्हणतात चुलीवरती जरा वेगळी चव लागते, तर बघूया कशी चव लागते ती.
चुलीचे दिवस आहेत, त्यामुळे चुलीवरचं जेवण जेवण्यामध्ये एक वेगळी मजा आहे. त्यामुळे मला पण वाटत होतं की चुलीवरच बनवून खावं. त्यामुळे आम्ही गॅस ऑप्शन सोडून आता चुलीवरती पूर्णपणे रेसिपी बनवणार आहे. आता विस्तव झालेला आहे छानपैकी.
एक इन्ग्रेडियंट सांगायचं राहून गेला, ते म्हणजे वाटण. जे आम्ही खोबरं भाजून, कांदा भाजून आणि त्याच्यामध्ये गरम मसाले भाजून मिक्सरमध्ये वाटून घेतो, तर त्याची मदत होते की ग्रेव्ही जरा थिक होण्यासाठी. सर्वात आधी आपण तेल टाकून घेऊया.
सर्वात आधी लसूण टाकून घेऊया. लसूण चांगली भाजून घेऊया, त्याचा वास आला पाहिजे. आता कांदा टाकून घेऊया. कांदा छान खरपूस भाजून घ्यायचा.
कांदा आणि लसूण यांचं एकत्रित मिश्रण या ठिकाणी चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांद्याला गोल्डन येलो कलर येईपर्यंत आपल्याला ते एकजीव करून भाजायचं आहे. हळद वगैरे आधी टाकायची की नंतर टाकायची?
हळद नंतर टाकूया, कारण कधी कधी ती करपते, मग करपलेला वास येतो. त्यामुळे जरा कांदा भाजून झाला की मग हळद टाकून घेणार आहे.
अजून एक इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट राहून गेला, तो म्हणजे कढीपत्ता. तो आता आपण ॲड करतोय. आणि कढीपत्ता, मिरची, हळद हे नंतर टाकण्याचं कारण म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो चांगल्या पद्धतीने यात मिक्स झाला पाहिजे. आणि सुरुवातीला आपण जर त्याला डायरेक्ट टाकला तर कधी कधी ते जास्त प्रमाणात भाजलं गेल्यामुळे त्याचा जो इसेन्स आहे तो किंवा ठसका आहे तो आपल्याला व्यवस्थित मिळत नाही.
मिरचीचा ठसका नाही पाहिजे.
आता आपण मिरची आणि कढीपत्ता ॲड केला आहे आणि आता हळद ॲड करूया. तर टॉमॅटो ॲड करूया. टॉमॅटोने थोडीशी ग्रेव्ही थिक होते आणि थोडा आंबटपणा पण येतो.
आंबटपणा येतो.
म्हणजे खारे मासे असल्यामुळे थोडासा आंबटपणा आवश्यक असतो, त्यामुळे आपण कोकमसुद्धा ॲड करतोय, है ना.
होय.
चुलीवरती जेवण करायचं आणखीन एक कारण म्हणजे या लाकडांची जी चव असते, म्हणजे त्यां ज्या प्रकारची जी लाकडं आहेत त्यांचा जो एक गंध असतो तो सुद्धा आपल्या जेवणामध्ये मिक्स होतो असं जाणकार लोक सांगतात. आता तिखट आणि गरम मसाला टाकायचा आहे. सध्या आधी आपण गरम मसाला टाकतोय आणि त्यानंतर तिखट. विस्तव जास्त झाल्यामुळे आपण भांडं साईडला ठेवलं थोडं. तिखट आपल्या चवीनुसार आपण ॲड करायचं आहे. हां,
आता वाटण टाकत आहे.
वाटण पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे आणि जर पातेलीला मसाला चिकटत असेल थोडंसं पाणी शिंपडायचं वरून, म्हणजे तो मसाला आहे तो पण निघून जातो. तर आता पूर्णपणे ग्रेव्हीची प्रिपरेशन झाली आणि कड आल्यानंतर त्यामध्ये आपण जे सुके बांगडे साफ केलेत ते वर वरतून सोडायचे आहेत.
आपण आपल्या गरजेनुसार त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याला पूर्णपणे उकळ येऊन द्यायची आहे. आता आगळ टाकून घेऊया.
आगळ म्हणजे जे कोकणातील नसतील त्यांच्यासाठी सांगतो, कोकमापासून बनवलेली एक ही प्रिपरेशन आहे ज्यामध्ये कोकण कोकमाचा जो रस आहे तो पूर्णपणे आपल्या एक्स्ट्रॅक्ट करण्यात येतो. कोकम आगळपेक्षा जनरली कोकम असतील तर जास्त चांगलं.
जरा विस्तव मोठा करून घेऊया जेणेकरून उकळ लवकर येईल.
आम्ही जळण्यासाठी नारळाच्या शेंड्या आणि नारळाच्या झापांच्या खाली जे असतं हे ह्याचा वापर करतोय, त्याने चूल पटकन पेटते.
हे पहा, छान कड आलाय आता. आता आपण याच्यात मासे ॲड करूया ना, की अजून थांबायला पाहिजे?
जरा क जरा वेळ थांबूया. तर आता हे खारवलेले बांगडे आपण याच्यामध्ये सोडत आहोत. तर ह्याच्यामध्ये या कालवणामध्ये आपण मा मिठाचा वापर केलेला नाहीये, कारण या खारवलेल्या माशांना खूप मोठ्या प्रमाणात मीठ असतं.
अशा रीतीने मासे पण ॲड करून झालेत आणि आता याला शिजत ठेवायचं आहे. कोथिंबीर आताच ॲड करायची की नंतर ॲड करायची?
नाही, सगळ्यात शेवटला. आणि हे मासे शिजण्यासाठी हार्डली पाच ते दहा मिनिटं एवढाच वेळ लागतो. गरज नाही पाण्याची.
तर आता हे कशासोबत आपण खायचं आहे म्हणजे?
हे आपण खाणार आहोत नाचणीच्या भाकरीसोबत. तुम्हाला माहीतच असेल की दोन हजार तेवीस हे वर्ष इंटरनॅशनल मिलेट्स इयर होतं, म्हणजेच आंतरराष्ट्रीय भरड धान्य वर्ष. तर हे जे मिलेट्स म्हणजे नाचणी येते, त्याच्यामध्ये ज्वारी येते, कोडो मिलेट्स येतात. तर हे जे मिलेट्स आहेत तर त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं आणि इतर बरेच मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात, परंतु ते काळाच्या ओघात मागे पडत चाललेले आहेत. परंतु जर आपण हेल्थच्या दृष्टीने बघितलं तर त्याच्यामध्ये भरपूर सारे न्यूट्रिएंट्स आहेत जे आपल्याला फायदेशीर आहेत.
तर मित्रांनो, रेसिपीसोबत जनरल नॉलेजमध्ये सुद्धा तुमच्या भर पडलेली आहे.
तर मासे बऱ्यापैकी शिजलेले आहेत. आपण आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. शिजू दे.
गावडी काकी इथे नाचणीची भाकरी बनवत आहेत. पीठ मळून घेत आहे छान त्यांनी आणि आता त्या भाकरी थापत आहेत. अशा रीतीने नाचणीची भाकरीसुद्धा झालेली आहे. आता छानपैकी आपण या सुक्या बांगड्याच्या सांबारासोबत ती भाकरी खायची. तर मित्रांनो, हा आहे आजचा मेनू, सुक्या बांगड्याचे सार आणि नाचणीची भाकरी. अतिशय सुंदर आणि बॅलन्स टेस्ट असलेली आजची रेसिपी होती आणि फार छान पद्धतीने ईशानीने ती बनवली आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणातील एक खास रेसिपी ज्याचं नाव आहे सुक्या बांगड्याचं कालवण आणि नाचणीची भाकरी ही तुम्ही पाहिलीत. ह्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी हा व्हिडिओ लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब जरूर करा. असं ऑब्झर्व केलं आहे की बरेचसे व्ह्युअर्स आहेत ते सबस्क्राईब करत नाही आहेत. तुम्ही सबस्क्राईब केलं तर नवीन नवीन व्हिडिओज बनवायला आम्हालासुद्धा प्रेरणा मिळते, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. अजूनही खूप खूप छान असे व्हिडिओ येणार आहेत आपल्या चॅनलमध्ये, त्यामुळे हे व्हिडिओ पाहण्यासाठी स्टे ट्यून. मी आशिष लाड आपणा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.